जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. आष्टी शहरासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेल्या HazratPeerBaijidBostami उर्फ TekdiWaleBaba यांच्या उर्स महोत्सवाच्या निमित्तानं आज एक सामाजिक सलोख्याचा आणि धार्मिक एकतेचं दर्शन घडलं. या उर्स महोत्सवाअंतर्गत सर्वधर्मीय सामूहिकविवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या भव्य कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जमील पठाण यांनी भूषवले. 9 फरवरी रोजी पार पडलेल्या या सोहळ्यात विविध जाती धर्मातील जोडप्यांचे परंपरेनुसार आणि विधिवत विवाह संपन्न झाले. या सामूहिक विवाह सोहळ्याला खासदार अमर काळे आणि आमदार दादाराव केचे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. धर्म, जात, पंथ या पलीकडे जाऊन मानवतेचा संदेश देणारा हा उर्स महोत्सव आष्टी शहरासाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरत. दरम्यान आज सायंकाळी ठीक 7 वाजता प्रसिद्ध कव्वाल अझीम लाजा आणि परवीन सुलताना यांच्यात रंगणार आहे कव्वालीचा जबरदस्त मुकाबला. तर उर्स महोत्सवाचा समारोप 11 फरवरी रोजी उर्स कमिटीचे माजी अध्यक्ष स्वर्गीय दस्तगीर खान यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक शाम दस्तगीर खान के नाम या विशेष कार्यक्रमानं होणार आहे. मलिक पटेल, जनसंग्राम न्यूज, आर्वी.